हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी स्वागत करतो तुमचं आपल्या भारत एज्युकेशनमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज होता तुमचा maths 2चा पेपर आणि मी तुम्हाला दिलेले क्वेश्चन बँकमधले ऑलमोस्ट सगळे क्वेश्चन पेपरमध्ये आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सायन्स 1ची पण क्वेश्चन बँक पाहिजे असेल तर तुम्ही नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी एक व्हिडिओ टाकणार आहे आणि तुम्ही मला मेसेजही करू शकता, मी तुम्हाला त्याची PDF सुद्धा पाठवू शकतो. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पेपरचं आपण उत्तरं बघूया. तर इथे विद्यार्थी मित्रांनो पहिल्याचं उत्तर बी यायला पाहिजे, इथे विद्यार्थी मित्रांनो डी यायला पाहिजे, याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथे सी यायला पाहिजे, इथे विद्यार्थी मित्रांनो सी उत्तर यायला पाहिजे. अशा नंतर पुढे विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर 49/400 असं यायला पाहिजे, याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो 6 असं यायला पाहिजे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथे उत्तर 1/√3 यायला पाहिजे होतं आणि इथे उत्तर विद्यार्थी मित्रांनो 80 असं यायला पाहिजे. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, तर पुढे इथे बघा पाय आर स्क्वेअर यायला पाहिजे, इथे आपला थिटा आपला 90 इथे यायला पाहिजे, इथे 31.4 यायला पाहिजे, इथे उत्तर तुमचं 78.5 यायला पाहिजे होतं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला इथे बघा, इथे तुम्हाला RD लिहायचं आहे, इथे 8 येणार आहे, इथे 15 × 4चा आन्सर डायरेक्टली तुम्ही इथे 60 लिहायला पाहिजे आणि इथे तुमचं उत्तर 7.5 यायला पाहिजे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, चला पुढे जाऊया. इथे विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्ही ॲक्टिव्हिटीचे आन्सर बघू शकता, 17.3 असं उत्तर तुमचं यायला पाहिजे आहे. इथे विद्यार्थी मित्रांनो तुमचा प्रमाणाचे मूलभूत प्रमेयानुसार तुम्हाला उत्तर 2.4 यायला पाहिजे. पुढे गेल्यावरती विद्यार्थी मित्रांनो RS तुमचं उत्तर येणार 6 आणि हा SP तुमचा येणार आहे 6 √3. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर तुम्हाला डीचं येणार आहे 128 डिग्री. एकदम छान क्वेश्चन होता सॉल्व एक्झाम्पलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो हा एक रेषीय आहेत. ठीक आहे, पुढे गेल्यावरती 60/61 हे तुमचं उत्तर यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. या ॲक्टिव्हिटीचं उत्तर तुमचं यायला पाहिजे 22.5. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, तर इथे बघा तुम्हाला चौकोनाचे समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत की ते दाखवायचं आहे, म्हणजे यायलाच पाहिजे ते. दोन उत्तरं 4 वर्गमुळात 2 आणि दोन उत्तरं वर्गमुळात 13 असे येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एकदम छान प्रश्न आला होता, वृत्तचिती तयार होतील, तर याचं उत्तर 60 म्हणजे 60 यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. इथे याचं उत्तर 100 यायला पाहिजे आणि दुसऱ्याचं उत्तर 9/10 यायला पाहिजे. दुसऱ्याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो 9 अपॉन आपलं 16 यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, 9/16. पुढे गेल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो छान प्रश्न होता, एक्सरसाइजमधला पहिलाच प्रश्न होता हा. इथे याचं उत्तर 690.8, याचं उत्तर 1507.2 आणि याचं उत्तर 3114.88. इथे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो घ सेमी असं कंपल्सरी लिहायला लागेल. इथे तुम्ही 4 सेमी आणि इथे पण तुम्ही 4 सेमी असं लिहू शकता विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर 15 आणि 7.5 असं उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, सेमीमध्ये लिहायचं आहे. आणि याचं उत्तर तुम्हाला पडताळा करायचा होता म्हणून याचं उत्तर मी तुम्हाला देत नाही विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही केला असेल, खूप छान पेपर होता.
जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कसा गेला पेपर तुम्ही नक्की सांगा. आणि सायन्स 1चे क्वेश्चन बँकचा व्हिडिओ लवकरच येतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जर तुम्हाला PDF पाहिजे तर नक्की मेसेज करा. जर तुम्हाला क्वेश्चन बँकची PDF सुद्धा मी देऊन देईल सायन्स 1साठी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.